आरोग्य तपासणी शिबिर व क्षयरोग जनजागृती कार्यक्रम संपन्न. जिल्हा क्षयरोग कार्यालय अलिबाग रायगड, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय उरण आणि O N G C limited company Uran यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद शाळा मुळेखंड उरण येथे आरोग्य तपासणी शिबिर व क्षयरोग जनजागृती कार्यक्रम संपन्न झाला. या शिबिरात विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली, तसेच क्षयरोगासंदर्भात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन देण्यात आले. कार्यक्रमानंतर सर्व विद्यार्थ्यांना सकस व पोषक आहार वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य जागरूकता, क्षयरोगासंदर्भात महत्त्वाची माहिती मिळाली. या कार्यक्रमाला प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी, आरोग्य विभागाचे पी पी एम समन्वयक, S T L S, T B H V आणि डॉक्टर, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामपंचायत सदस्य आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ओ एन जी सी कंपनीचे plant manager, deputy plant manager उपस्थित होते. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.